मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोणत्या देशात जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा सुरू झाली आहे? ए भारत, बी चीन, सी थायलंड, डी इंडोनेशिया. उत्तर आहे सी थायलंड. पुढचा प्रश्न, मार्च दोन हजार चोवीस मध्ये गीता महोत्सवचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? पर्याय पहा, A America, B Bharat, C Sri Lanka, D Nepal. उत्तर आहे सी श्रीलंका या देशामध्ये होणार आहे. तिसरा प्रश्न, भारत मालदीव श्रीलंका त्रिपक्षीय नौदल युद्ध अभ्यास दोस्ती सोळा कुठे आयोजित केले जाणार आहे? A Maldives, B Bangladesh, C Bharat, D Sri Lanka. उत्तर आहे ए मालदीव, दोस्ती सिक्स्टीन. पुढचा प्रश्न, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे उतरणारा कोणता दुसरा देश बनला आहे? प्रथम आपला भारत आहे. ए चीन, B America, C Japan, D France. उत्तर आहे बी अमेरिका. पाचवा प्रश्न, भारताच्या अंतराळ क्षेत्राला चालना देण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने किती टक्के परदेशी प्रत्यक्ष गुंतवणुकीला मान्यता दिली आहे? ए एकावन्न टक्के, बी पंच्याहत्तर टक्के, सी एक्क्याण्णव टक्के, डी शंभर टक्के. उत्तर आहे पर्याय डी शंभर टक्के मान्यता दिली आहे एफ डी आयला. तुमच्यासाठी एक कोडे, पाण्यातून होतो माझा जन्म आणि पाण्यातच जातो मी मरून, जेवणाशी आहे माझं जवळच नातं, ओळखा पाहू मी कोण. या कोड्याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी हे सामान्य ज्ञानाचे प्रश्न नक्की शेअर करा. धन्यवाद.